Audio Jungle. Audio Jungle.
रसायनीत राष्ट्रवादीत जोरदार इनकमिंग, खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत भव्य पक्षप्रवेश. खालापूर तालुक्यातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायत हद्दीतील काही सदस्यांनी अजित पवार राष्ट्रवादी गटात असंख्य कार्यकर्त्यांसह जाहीर पक्षप्रवेश करून महाविकास आघाडीला जोरदार हादरा दिला आहे. यावेळी सदस्य उबाठा गटाचे केदार अनंत भोईर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कविता संतोष मांडे, काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी प्रमोद राईलकर, काँग्रेस आयचे रवींद्र जांभळे, उबाठाचे बाबू वाघमारे, शेकापचे सुधीर मांडे, उबाठाचे विल्यम मार्टिस्ट, रवींद्र पाटील, संदेश मांडे, जगदीश मांडे, कैलास तांडेल यांच्यासह शेकाप, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उबाठा असे सातशे ते आठशे जणांनी जाहीर पक्षप्रवेश केला. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत हा भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. राष्ट्रवादीचे नेते माजी सरपंच संदीप मुंढे यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश पार पडलाय. संदीप मुंढे यांची वासांबे जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादीची जोरदार ताकद असून जिल्हा परिषद वार्ड आणि वासांबे ग्रामपंचायतीवर गेली अनेक वर्ष एक हाती सत्ता आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आज दोन ग्रामपंचायत सदस्यांसह महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक बावीस रोजी दुपारी खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. यावेळी खासदार सुनील तटकरे, सरपंच उमाताई संदीप मुंढे, माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य संदीप मुंढे, सदस्य स्वप्नाली मैंदर्गीकर, सदस्य संगीता भोईर, महिला आघाडी विभाग प्रमुख वर्षाताई पाटील, वासांबे जिल्हा परिषद अध्यक्ष मुकुंद जांभळे, पंचायत समिती विभाग प्रमुख वर्षा चौधरी, हरीश उतेकर, सुदाम मुंढे, संतोष पाटील, ग्रामसंघाच्या सौ कांबळे, जयराम पाटील मांडेसर आदींसह अनेक महिला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संतोष चौधरी यांनी केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.
या सगळ्या परिसरामध्ये संदीपजी असतील, उमाताई असतील आणि त्यांचे असंख्य सहकारी, सगळे पक्षाचे पदाधिकारी दीर्घकाळ पक्षाचंही काम करत आले. पक्षाच्या मार्फत या सगळ्या परिसरातील विविध कामांना सुद्धा त्यांनी चालना त्या ठिकाणी दिली. म्हणूनच उमाताईंना दोन वेळेला जिल्हा परिषदेवरती प्रचंड मताधिक्याने या भागातल्या जनतेने त्या ठिकाणी पाठवलं. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा महिला बालकल्याण खात्याचा सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांच्या संघटन कौशल्याचा योग्य ती दखल घेत जिल्ह्याच्या महिला संघटनेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आम्ही त्यांच्यावरती सोपवली. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये दिसा त्या नियोजन समितीचे सुद्धा विशेष निमंत्रित म्हणून सदस्य आहे. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा पक्षाच्याकडून त्यांना अधिक काम करण्याची भरपूर ताकद आणि शक्ती दिली जाईल.
सर, आपण आता भाषणामध्ये अ, जनगण दिल्लीत बैठक झाली, जनगणनेचा विषय आपण अ, घेतलात. नक्की काय आहे, जातीय जनगणना आहे की अ, कशाबाबत आपण नेमकं विधानसभेत काय?
त्या संदर्भामध्ये ओबीसीची जातगणना व्हावी अशी आमची मागणी आहेच. या संदर्भातला निर्णय असेल तो केंद्र सरकार त्या ठिकाणी घेईल, कारण भारत सरकारने एक कायदा पास केलेला आहे की देशाच्या संसदेमध्ये लोकसभा, राज्यसभा असेल, विधानसभा, विधान परिषद असेल, तिथे तेहतीस टक्के आता महिलांच्यासाठी आरक्षण देण्याचं बिल भारत सरकारने पास केलेलं आहे. अशा वेळेला गेले अनेक दशकं देशातील लोकसभेच्या संख्या, राज्यातील विधानसभेच्या संख्या ह्या सुद्धा तेवढ्याच राहिलेल्या असल्यामुळे तेहतीस टक्के याच्यामध्ये वाढ हे होणं अपेक्षित आहे. त्याची सुरुवात जनगणनेपासून होईल आणि मग सव्वीसला डिलिमिटेशन कमिटी बसून या संदर्भातली मतदारसंघाची पुनर्रचना त्या वाढीव जागांच्या संख्ये होईल अशी माहिती दिल्लीला त्या ठिकाणी मिळाली.
पाहायला गेलं तर बीडमध्ये या ठिकाणी सरपंचाची हत्या झालेली आहे, कशा प्रकारे?
साहेब साहेब
नाही, या हत्येचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध केला. राज्य सरकारने त्या संदर्भामध्ये न्यायालयीन चौकशी, सी I D चौकशी सुद्धा नेमलेली आहे. त्याची पूर्णपणाने सखोल चौकशी व्हावी आणि जे कोण दोषी आढळतील त्यांच्यावरती कडक कारवाई केली जावी अशी पक्षाची भूमिका.
सर, या रसायनी आणि वासांबे विभागात एच ओ सी आणि बी पी सी एलचे प्रश्न, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न बरेच वर्षापासून रेंगाळत आहे. एच ओ सीचा जुना आहे, बी पी सी एलचा नवीन प्रश्न आहे. तो प्रकल्पग्रस्त आपल्या विभागाकडे जा, आपल्याकडे आता रासायनिक व पेट्रोलियम मंत्री व सचिव समितीचं सचिवपद आहे, अध्यक्षपद आहे, याच्याकडे अ, अक्षरशः उत्कंठेने वाट बघत आहे. आपण काय म, सोडवाल काय?
एक असं आहे की मधल्या कालावधीमध्ये ज्या वेळेला जमीन हस्तांतरित झाली त्याला इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका आम्ही घेतली. त्यावेळेला पालकमंत्री आदिती तटकरे होत्या, इथल्या लोकप्रतिनिधी सुद्धा आम्हाला उठवला होता, त्याला काही प्रमाणामध्ये यश आलं. पण जरूर अजून तुमचे काय प्रश्न आहेत, भूमिपुत्रांचा रोजगाराचा प्रश्न असेल, परत नकळत इतरही काय रोजगार तयार जे होणार आहेत त्याच्यामध्ये त्यांना सामावून घ्यायचं असेल, या संदर्भामध्ये लवकरच उच्चस्तरीय बैठक बोलावून या संदर्भातला निर्णय हा नक्की केला जाईल.
साहेब रायगडला दोन मंत्रिपदं मिळालेली आहेत. पालकमंत्र्याचा संघर्ष मागच्या पाच वर्षामध्ये पूर्ण रायगडने पाहिला आणि आपण आता यावेळेला पुन्हा आदितीताईंसाठी आग्रही आहात का सांगा?
नाही, मी आग्रही अशातला का भाग नाही. शेवटी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, एकनाथ शिंदे एकत्रितपणाने बसून राज्यातल्या सर्व जिल्ह्यांचा पालकमंत्री पदाचा निर्णय घेणार आहेत आणि ते जे काय निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला सर्वांनाच महायुतीला मान्य असणार आहे.
साहेब, आणखी एक प्रश्न आहे.
मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळांना अ, घेतल्या न घेतल्यामुळं आज ते नाराज आहेत. अ, विधान अ, इथे देखील नव्हते अधिवेशनाला आणि आपल्याकडून सांगण्यात आलं होतं की लवकरच त्यांच्याशी अ, चर्चा केली जाईल. अ, एकंदरीत असं आता समोर येते की जरांगेंच्या विरोधात त्यांनी केलेले जे काही वक्तव्य होती अ, त्याला अनुषंगून अ, त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्यात आलं.
मी दिल्लीला देशाच्या राजधानीमध्ये पत्रकार परिषद घेऊन या संदर्भामध्ये पक्षाचा अध्यक्ष म्हणून स्पष्टपणाचा खुलासा केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.